बातमी नाशिकमधून. नाशिकच्या पाच जागांवर शिवसेनेनं दावा केला. विधानसभेच्या जागांवरून त्यामुळं Mahayuti मध्ये जुंपण्याची चिन्ह आहे. नाशिकमधील पाच जागांवर शिवसेनेनं दावा केलाय, त्यामुळं भाजपाचा सुद्धा या काही जागांवर दावा आहे Mahayuti त, त्यामुळं या नाशिकमधील जागांवरून जुंपण्याची चिन्ह आहेत. विधानसभेच्या जागांवरून Mahayuti मध्ये जुंपण्याची चिन्ह आहेत. नाशिक जिल्ह्यातील पाच विधानसभेच्या जागांवर शिवसेनेनं दावा केलाय. जिल्ह्यातील इगतपुरी, दिंडोरी, देवळालीसह नाशिक शहरातील दोन जागांवर शिवसेनेनं दावा केलाय. तर इथल्या काही जागांवर भाजपानं सुद्धा दावा केलेला आहे, त्यामुळे Mahayuti त जुंपण्याची शक्यता आहे. तर अजित बोरस्ते नेमकं काय म्हणालेले आहेत, त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी नाशिक जिल्ह्यातील पाच जागावरती शिवसेना दावा करणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख हे घेणार आहेत. दादा, पाच जागा कुठल्या आहेत आणि पाच जागा मागण्या म्हणजे दावा करण्यावरचं काय कारण आहे?
नाही, मुळात दावा असा विषय नाही आहे. या ठिकाणी शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या जागा आहेत. देवळाली सारखा मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी पाच वेळा शिवसेनेचे आमदार निवडून आले आहेत, मंत्री राहिलेले आहेत. इगतपुरी मतदारसंघ आहे, दिंडोरी आहे, शहरातील मध्य असेल, पश्चिम असेल, त्या मतदारसंघात शिवसेनेचा कनेक्ट आहे. आणि शिवसेना काय असं कुठलं तरी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करत नसते. सातत्यानं शिवसैनिक, शिवसेना ही लोकांच्या संपर्कात असते आणि या ठिकाणी चांगले आमचे प्रबळ असे उमेदवार आहेत. त्यामुळे ह्या सर्व शिवसैनिकांच्या इच्छा, त्यांच्या मनातल्या ज्या आकांक्षा आहेत ह्या माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. माननीय श्रीकांतदादा शिंदे मध्यंतरी नाशिकमध्ये येऊन गेले. नाशिक जिल्ह्याचा एक आढावा त्यांनी घेतलेला आहे आणि त्यामुळे आता आपल्याला माहिती आहे की निवडणूक ही जवळ आलेली आहे. त्यामुळे नक्की नाशिकमध्ये काय आहे, कुठले मतदारसंघ घेणं आपण आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्री संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत, महाराष्ट्रच काय संपूर्ण देशात त्यांच्या कामाचा गाजावाजा आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत शिवसेनेच्या पाठीशी लोक आहेत, त्यामुळे त्याचा उपयोग कुठेतरी Mahayuti ला व्हायला पाहिजे असा आमचा उद्देश आहे. आणि शेवटी हा सगळा रिझल्ट Mahayuti चं राज्य येण्यात, Mahayuti ची सत्ता येण्यात होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं कुठलाही दावा नसून ही आमची मागणी आहे आणि ती योग्य आहे.
जवळपास पाच जागांवरती दावा करण्यात आलेला आहे आणि खरं तर जे आहेत या संदर्भात आज मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट नाशिकमधले नेते घेणार आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेवरती आता काय निर्णय होतो मुंबईमध्ये हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.